आणि म्हणून माझ्या बहिणींनो, मी तुम्हाला एवढंच सांगतो की आम्ही तुमचे भाऊ नेहमी असंच काम करू की तुमची मान ही अभिमानाने उंच ठरेल. कदाचित दिमाग चोरी झालेला आहे. माझी विनंती आहे माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना, 25% यांच्याही करता आशीर्वाद मागा की यांना सुबुद्धी येवो, यांच्या डोक्यामध्ये थोडी अक्कल येवो. कारण खऱ्या अर्थानं आमच्या लाडक्या बहिणींच्या मताला हे जर चोरी म्हणत असतील तर यांच्यापेक्षा मोठे चोर कोण आहेत? कोणीच नाही आहेत. आणि म्हणून त्याची चिंता करण्याचं कारण नाही आहे. आता हे कालपर्यंत परदेशात जाऊन भारताची बदनामी करत होते, आता बिहारमध्ये जाऊन महाराष्ट्राची बदनामी करतायत. पण न यांना परदेशात कोणी विचारलं, न यांना बिहारमध्ये कोणी विचारणार आहे. जी परिस्थिती यांची महाराष्ट्रात झाली तीच परिस्थिती यांची बिहारमध्ये देखील होणार आहे.
साधारणपणे ज्या वेळेला ही योजना जून महिन्यामध्ये 2024मध्ये लॉन्च झाली, जुलैपासून आम्ही त्याचं रजिस्ट्रेशन सुरू केलं आणि साधारणपणे ऑक्टोबरपर्यंत त्याचं रजिस्ट्रेशन हे सुरू राहिलं. आम्ही ज्या वेळेला ही योजना आखली होती त्यावेळेलाही साधारणपणे 2 कोटी ते 2.5 कोटी लाभार्थी असतील असं एक आपलं जे काही लोकसंख्या आहे आणि त्याच्यामधला हा जो एक विशिष्ट घटक आहे, म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं किंवा ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आणि या सगळ्या बाबी जर लक्षात घेतल्या तर साधारणपणे ती संख्या तितकी होईल असा अंदाज होता. रजिस्ट्रेशन 2 कोटी 63 लाखपेक्षा जास्ती आला आणि आम्ही स्क्रुटिनी सुरुवातीपासून ठेवली होती, पण प्रत्येक विभागाकडे आपापला एक डेटा असतो ज्याचा ॲक्सेस हा दुसऱ्या डिपार्टमेंटकडे कधीही नसतो आणि तो डेटा आपल्याला त्या विभागांकडून रिक्वेस्ट करून, विनंती करूनच मागून घ्यावा लागत असतो. तसंच आम्ही कृषी विभाग असेल, अन्न व नागरी पुरवठा विभाग आहे, त्याच्यानंतर मग माहिती तंत्रज्ञान विभाग आहे त्यांच्याकडून, अशा वेगवेगळ्या विभागाकडून, सामाजिक न्याय विभाग आहे, यांच्याकडून आम्ही त्या संदर्भातली माहितीही मागवत होतो.